होत्या, रडत होते अहो, रात्री मुक्कामाला आलेत का म्हणून मला पण लय आश्चर्य वाटलं अहो.
तुला काय अकलीचा भाग बीग आहे का नाही? सकाळी सांगायचं नाही मला मग.
अहो माझ्या लक्षातच नाही.
ही माणूस कसला काय सांगतंय एकदा, मा सगळी आता काळजीच पडली का नाही सगळी? ही माणूस हुडकून कंटाळलाय. मला सकाळी तू सांगितलं असतं म्हणजे बघून आलो असतं कुठतरी गावात त्यांना.
अहो पण माझ्या लक्षात नाही कसं मला आता पेत्यामुळं.
हिथनं पुढं कोणी काय काय निरोप दिला की लगेच सांगायचं मला, का दुसऱ्या दिवशी सांगणार आहे काय तू?
अहो पण पेल्यामुळं मला काय वाटलं कुठं पडलं असेल म्हणून माझ्या बी लक्षात नाही सांगायचं.
हाय अवघडच काम आहे बाबा आता.
शिरेभाऊ तुमच्या गप्पा राहून द्या, मी जातो बारामती त्यांना हुडकायला.
हां हां बर,
काय तुम्ही काय करा, तुमचं इकडे बघा, मी बारामतीला हुडकतो.
मी बघतो गावात आता कुठं काय ठाव ठिकाण लागतो का नाही ती. हां तुम्ही जा मग,
या बेवड्यांचं असंच असतंय म्हणून मला वाटलं मी लक्ष नाही दिलं तुमच्या सांगितलं.
सांगायचं असतं रे तवाच तवाच. तर बघा तुम्ही काय असेल ते.
बर बर बरं जा बाई, हे असंच असतंय काम बेवड्या लोकावाचं. बेवडं कुठं पण हिंडतात, पेत्यात, पडत्यात आणि घरच्यांना किती त्रास देतात ते हाय का काय त्याचं. कुठंतरी गेला असत्याला काका पटकन सापडावं बाया देवाच्या दयानं लवकर आपल्या.
अहो ती रिक्षावाले baba kamble दिसलं का हो?
आ, होते की इथंच आता.
या बरं खाली दाखवा कुठे येतं. लय हुडकते राव, कुठे गेलं?
आ, तर हॉटेलात गेले असत्याल.
चला बरं मला दाखवा. लय उशीर झालं हुडकतोय राव ते. त्यांची रिक्षा नंबरलाच लागली का?
न पाठीमाग आहे, पाठीमाग.
बरं बरं, हां हां चालते चालते.
का इथं बसले.
काय राव बाबा, तुम्हाला किती हुडकले राव?
का कोणा को
अहो काय सांगायचंय काका, काकाच्या घरी गेलो तुम्ही कालच्यापासून गडप आहे.
का बरं?
काय घरची म्हणली कालपासनं कुठं गेल्यात. मग मी शिरेभाऊच्या घरी गेलो, शिरेभाऊला विचारलं काका काय कुठं सापडा, तो म्हणला माझ्या माझ्याकडे काय आला नाही.
बर. हां हां हां
मग मी म्हणलं चला तर तुमच्याकडे जावं बारामतीला.
बर.
बारामतीला म्हणलं बाबाकडे जाऊन म्हणलं चौकशी करावं काका इकडे आलाय का.
कुठं जातंय ते?
होय
ते बेवड. हा कुठं जाणार? गोत्या पित्या असेल कुठं तरी, पिऊन पडलं असेल कुठं तरी, कुठं जाणार आहे ते? हा
काय माहित, मी तर कालच्यापासून आता मला तर लय जीवाला झाले.
जाऊ दे, गेलं तर काय करायचंय? बरं चहा बी घ्यायचा का आपल्याला?
आता काय मागवा अर्धा अर्धा
घेऊ थोडा. दादा, अय दादा, चहा घ्या, पाणी बिणी द्या. बायासाहेब द्या पाणी घ्या. कोड्याक भाऊ घ्या पाणी.
काय टेन्शनच आहे डोक्याला राव.
बापजी चहा कसला देऊ?
कसला म्हणजे? अरे आता एक तर आमचा माणूस एक गायब झालाय गारच्या पिऊन, आणि तो आम्हाला अजून विचार कसला चहा देऊ. अरे आम्हाला गरम चहा दे फक्कड तुमच्या हॉटेलला. कसला द्यायचा?
फक्कड चहा
फक्कड चहा. आपण फक्कड शिवाय पित ना.
देतो देतो.
हा घ्या पटा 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 जायचंय आम्हाला. आता हे आलंय काकाला हुडकाय जावं लागेल ह्याच्या संग.
बघा आणि लवकर गडबड आहे, हाफ हाफच मागवा.
हा नाही थोडाच सांगितलंय.
हा पटदिसून जायला म्हणजे
हा हा छान आहे ना फक्कड?
हा
घ्या.
बाबा घ्या, हाप हाफ करा.
ठीक आहे,
हा आणि परत पटदिसून उरका, आपल्याला जायचं या.
जाऊ की जाऊ की जाऊ.
हा तेच की घ्या.
आता आलाय तुम्ही गडबडीत म्हटल्यावर तुमचं ऐकलं पाहिजे.
नाही अहो
बरं निघू आपण मग आता, चला.
चला
का नंबर?
अरे बिल्डर तुम्ही या बसा की, चहा घेऊ चहा घेऊ बसा.
हां, बस. बरं, मग काय चाललंय बाकी?
आयला मग काय नाही निवांत आहे. तुमचं कसं काय?
बरं चाललंय. शूटिंगचं काय चाललंय?
शूटिंग जोरात चाललंय आपलं.
होय ना,
हां बरं मला सांगा तुमचे जिम मध्ये कसं काय चाललंय?
एक नंबर चाललंय.
किती पोरं आहेत?
तरी एकशे वीस एकशे तीस पोर आहेत सकाळ संध्याकाळ दोन टायमाला म्हणून.
हां ते काय आमचं एक दोन जोडीदार लावायच्यात तुमच्याकडं, त्यामुळे विचारतोय आता.
हां, बरं.
पोरं भरपूर असतील मग, जोरात खेळतात.
हां, जोरात.
बरं आता तुम्ही इकडून आला ना चौकात ना, इकडल्या आला का इकडल्या?
हां, दोन्हीकडनं पण, म्हणजे तिकडे गेलो आणि परत तिकडून इकडं आलो. तुम्ही घेतला म्हणून आतमध्ये आलो.
हां मग ते आमचे काका दिसले का तुम्हाला?
कोणचं ते बेवडं काका होय?
अरे तुम्हाला माहिती आहे बेवडा आहे ती.
आ मग काय तरी कुठं पण असतं ते.
मग ते काय हे आमचं कोड्याक भाऊ आलंय, ते परवापासनं काका कालपासनं गायब झाले.
हां हां, नमस्ते. होय का?
हा कालपासनं झाले गायब. ते आलंय मला हुड हुडकाय म्हणाय सांगाय आलंय आपल्याला हुडकायचं म्हण.
त्यांना हुडकते राव, लय काळजी पडली या.
बरं.
आम्ही निघालो होतो तिकडे त्यांना हुडकाय, पण तुम्हाला दिसलं असलं तर बघा मग.
नाही नाही, भेटलं सांगतो की तुम्हाला फोन करून.
हा चौकात जाताना बघा आणि मला सांगा.
चल चालतंय चालतंय.
यायचं का मग? चहा नको ना?
हा, चहा नको कशाला, चला
बरं चला
चल निघायचं,
चला.
चला कोड्याक भाऊ चला
चला चला सावकाश.
येऊ आता आपण.
बापजी पैसे द्या की.
पैसे ते आमचा काका दिल की.
हा अहो ते काकाच गारच्या पिऊन पडलंय तिकडं, कुठं ते देणार?
कुठं पडलंय?
आता मला काय माहिती, तुम्हीच मागाशी म्हणला गारच्या पिऊन काका पडलंय.
चहा भारी होता पण
फक्कड दिलाय म्हणल्यावर भारीच आहे, पण पैसे द्या की भारी.
काका देतील म्हणलं की तुम्हाला.
नको नको नको, काकाच्या खात्यावर नको, ती दारू पिऊन पडतंय त्याचं काय खरंय, तुम्ही द्या.
बरं ठीक आहे, आता माझ्या रिक्षाचा एक नंबर काढला ना मग देतो आणून मीच.
हा नक्की, नाही तर बघा तुम्ही गारच्या प्यायचा.
येस. नाही राव आम्ही पितो काय घरचे, इथं आलो असतो का, आल्यावर देतो तुम्हाला.
ओके या या.
हा नंबर काढून येतो देऊन टाकतो.
हो
तसं मला काय त्या काकाचं घेणं देणं नाही, पण आज कोणवार आहे?
हो
रविवार, बरोबर आहे.
रविवार.
तो काक्या मानला आता मी पंचवीस हजार रुपये देईन, कोणाला द्यायचे आहेत? प्रिन्स भैयाला, बरोबर आहे.
हो हो बरोबर.
सगळ्यांचं ठरलं होतं ना प्रिन्स भैयाला पैसे द्यायचं, म्हणून त्या काक्याला आता हुडकायला जावंच लागेल.
हा ते मग काय पर्याय पर्यायच नाही.
आलं का लक्षात? हा पंचवीस हजार रुपये घ्यायच्यात.
हो.
चला. ओ अण्णा मच्छिंदर, अय दाजी इकडे, रवी इकडे इकडे इकडे.
हो
हा हे काय या रोड जातो डोरलेवड. हो हो, असं जायचं सरळ. हा ऐका की काम असं आहे, तुम्ही काकाला ओळखता का?
हा
कोण काका?
कोण काका?
हा काकाला ओळखत नाही?
काका कोण?
तुम्ही ओळखता का?
नाही ओळखत.
बरं ऐका, आता मी तुम्हाला काकाचा फोटो दाखवतो.
हा
हा हो का फोटो. हा बघा बघा अण्णा.
हा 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 बघितलं हे बघितलं.
हा ही काका आहे.
हा
काल दुपारपासून काका गायब झालाय.
हा
हा त्याला आपल्याला हुडकायचा आहे.
हा
माझ्या लई जवळचा माणूस आहे, पण आता त्याला हुडकायचा आहे.
हा
हा तर माझ्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आहे ना, सगळ्यांनी गाड्या काढायच्या, ह्या काकाला हुडकायचा.
हा
रस्त्याने कुठं पलटाय का बघा. हा दारूच्या गुत्ते हुडका, कुठं तरी पडल्याला पेत बीत बसलेला दिसेल तुम्हाला. तेवढं काम करा माझं एक.
कोण आहे हा काका पण?
काका माझ्या जवळचा माणूस आहे.
मग ते झालं हुडकायचं झालं, पण भाड्याचं काय?
भाडं काका देईल की.
काकाचा तपास नाही आणि काका कुठनं देणार आहे?
काका काका भेटलाच नाही तर
काकाला हुडकाय आपण जाणार आहे, काका काका कुठनं देणार आहे?
भाड्याचं बघ, मी आहे की मग मी देईन भाडं.
नक्की.
अहो शंभर टक्के. चला
हे चला
चला
या, कुणाची गाडी आहे?
हे बसा नंबर, चला
चला तुमची गाडी काढा, तुम्ही इकडे या, आपण दोघं जाऊ.
चालते.
कुणाची गाडी ही?
चला
बसा, तुमची गाडी काढा. चला चला बसा, तुमची गाडी घ्या. ह्याच्यात बसा तुम्ही, बसा ह्याच्यात. हा हा चला.
चला सरळ सरळ या इकडून. हा आपल्या अशी घाला गाडी, इकडे इकडे घाला. चला इकडून घ्या. हा जाऊ द्या.
तुझ्या आईला कुठं गेलंय का क्या? अध्यक्ष कुठं कुठं हुडकून आला तुम्ही?
सगळीकडे हुडकलं हॉटेलमध्ये याच्यामध्ये काय नाही गावले.
गावलं का नाही मग? आईला काय झालं काय नाही. बरं चला
चला
चला या खाली. आला का सगळी जाऊन?
आलो की जाऊन.
काय झालं?
काय दुपारपर्यंत होडाकलं, काय गावले नाही.
सगळीकडे बघितलं,
सगळीकडे बघ, गुत्त बघितलं, स्टँड
सगळीकडे बघितलं,
तुम्ही
बघितलं, रेल्वे स्टेशन बघितलं,
सगळीकडे बघ, सगळीकडे बघितलं, स्टँडवर जाऊन आलो, तिकडे अमरावतीत जाऊन आलो, दारूच्या
रेल
दारूच्या गुत्त्या बघितलं,
गोष्टीवर जाऊन आलो.
भेटलंच नाही तो.
काका
भेटलंच नाही.
कसब्यात कुठंच दिसलं नाहीत.
कुठं पडलं दिसलं का?
आईला आता काय. बरं एक काम करा, आता तुम्ही भाड्याची काय काळजी करू नका.
नाही भाडं द्या ना,
भाडे मी तुम्हाला सगळ्यांना पोच करतो. पण मी काय करतो आता गावाकडे जातो आणि गावाकडे बघून येतो त्या काक्याला. हा तुम्ही भाड्याची काय काळजी
भाड्याचं तेवढं बघा.
चालतंय चालतंय.
करू नका. बरं येऊ का? चला आपण आम्ही दोघं जातो.
या या या
चालतंय.
हा येतो, चला.
हो हो, या या.
ओके thank you, आमच्यासाठी तुम्ही पळाला.
Thank you thank you.
येऊ का? चला.
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मी रावजी, रावजी हात नका लावूजी. आज्या मग आईला
ओ तानाजीराव,
वांग्यानी तर त्याच्या आईला लयच कुटाणा केलाय, सारखं बोटात काट टोचते ते.
तानाजीराव
काय म्हणता
का राव, माझ्यात नाही काल एक चूक घडली, पण ती चूक आहे का बरोबर आहे ते पण मला कळणार नाही.
तू जरा इस्कुटून इकडे ये, ते वाप्यात उभा राहू नको.
काय झालं ते माहिती आहे का?
हा काय झालं?
ते मेवणा आलता परवा दिवशी, दोन लाखाचा विषय होता.
बर. हा
मी काय म्हणलो होतं, देणार नाही
हा तू माझी देखता म्हणला होता मी काय मेवण्याला पैसे देणार नाही दोन लाख रुपये.
देणार नाही, पण ते मी काक्याचं ऐकलं, काक्या म्हणला देऊन टाक, मी आहे तुला पुढं.
बर, म्हणजे काक्या तुला म्हणला की मेवण्याला दोन लाख रुपये देऊन टाक.
आणि सकाळी मेवणा आलं आणि दोन लाख रुपये घेऊन गेलं.
बरं दिल की मग, त्यात काय तवा
आता कशाचं काय मला टेन्शन आले.
का काय टेन्शन आले?
तीच विचारायसाठी आलो, तो चूक आहे का बरोबर आहे का चूक झाली माझी,
अरे पण ते बेवड्या काकाचा सल्ला घेतात का? मी किती जणांना किती जणांना सांगितलं की त्या बेवड्या काकाचा सल्ला घेत जाऊ नका. हा लका मुकला का नाही पैशाला आता दोन लाखाला?
तीच विचारायसाठी.
बघ बाबा तुझं तू तुझ्या पद्धतीने.
अयो तानाजीराव म्हणू नका असं राव, काय राव,
ऐका की, हॅलो, काय करता इथं?
आला का लई टनाटना उड्या मारत आलाय रे.
अरे पळतच आलो बाबा, काय सांगायचं, काका दिसला की कुठं?
आणि मला कशाला काका पाहिजे, माझा आपला धंदा चाललाय वांगे तोडायचा, मला कशाला?
अरे हे तुझी उपटा उपटी सारखीच चालली बाबा, रस्त्याने चाललो होतो दिसला तू एकदम इथं. म्हणलं काका कालपासनं गायब आहे काका.
काय झालं? आता तर झकच मारले गाड्या, आता तर मला वाटतं तुमच्या बरं लागतं मागे तोडायला.
का?
आता तर काय करायचं नाही करायचं, माझं डोकं
अरे त्याला लय शोधाशोधी चालली. एक काम करा, तुम्हाला दिसला नाही कुठं?
नाही बाबा.
जा तू गावात बघतो कुठं असं.
अरे जाऊन दे की बिना औषधाची खरूच गेली त्याच्या आईला.
ए यार तुझं काय सारखं दोस्तीन दुश्मनी चाललेलं का असल्या वेळेस तरी?
आबा
हा
दोन दिवस आला काय बाई, त्यांच्या घरची सगळी शोधतात आणि तुला जाऊ then मरू then.
हा अरे हिल चट त्याची उतरल्यावर.
आणि त्या दिवशी कसा हात पाया पडत आलता मग? हा काका चला की राव, मॅच आहे आपली, असन तसन, गरज लागली की माणसं दिसतात.
अरे पण काय मोगम नाही त्याला खेळायला घेतला, पंचवीस हजार रुपये दिले नाही वय त्याला.
अरे मग तुला अडचणीच्या वेळेस तरी माणसं लागतातच का नाही?
हा बर,
हा मग आता त्याला अडचण आली मला त्याला शोधायचं कोणाचं काम आहे?
अरे ते पेतड आहे दादा, येणार ती उतरल्यावर.
अ तानाजीराव, आव माझ दोन लाख पण गेले, ते काका पण गेला, आता काय बघ तुमच्या बरोबर मारू का आता पेप्सी ऐकू.
अरे ती येऊन
आयला तुला हेच धंदा करावा लागेल बाबा.
आता माझं लोक चालणार राव तुमच्या बरोबर
मग काय करायचं
तुमचे एक काम
काय नाही, इकडे कुठे
म्हणतोय आता?
करा, इथंच उपटा उपटी चालू द्या, मला तरी शोधत त्याला.
आणली
जा तुम्ही.
आता हे बघ माझा एवढा वांग्याचा तोडा होऊन दे, मग बघू काय ठेप लागली तर.
हा तुझ्या सवडीने बघ तू, मला मला शोधावं लागेल.
हा
धरा आता तुमच्या बरोबर करतो का मग काय
बंड्या हे कॅरेट तिकडे नेऊन ठेव.
आता असलंच लावा आम्हाला.
उरक उरक लवकर, लय धंदा आहे अजून, दोन चार कॅरेट निघत्याला अजून. आयला आजचा दिवस एक नंबरच आहे बरं का आपल्यासाठी. दुधातच साखर, काक्या गायब म्हणजे ह्याच्या आईला त्याच्या. पण हिला काही एक दुसरं मन असं म्हणतंय की आता ही लोकाला दाखवायला वरची वर तरी काक्याला हुडकावं लागेल. हा नाही ते येड्यात काढत्याल सगळे आपल्याला. चला सदरा घालतो आणि नीटच निघतो आता.
हे प्रिन्स लय लांब इस्कुटून बघ बसलाय, पण रानात गेलो हुडका हुडकायला मी.
रानात जायची काय गरज आहे? हिथं ठेया लावलाय, आपलं ठरलं होतं, रानात कशाला गेलाय मला हुडकत?
बरं बोल काय म्हणतोय?
आज काय ठरलं होतं आपलं?
हां
सगळेजण पैसे गोळा करायचे, जेसीबी सांगितलं मी, ट्रॅक्टर सांगितलाय, गडी माणसं येतील थोड्या वेळाने, पैसे द्यायचे त्यांना.
बर हां
मी म्हणलं सगळं ग्रुप घेऊन या चाल तुम्ही, टीम सगळ्याचे पैसे गोळा करून. मी तरी कसं तुमच्या मागं लागाय, तुम्ही स्वतःहून द्या एवढं आता मदत करताय मला, मी तुम्हाला सारखंच माग, मला बरं वाटत नाही होती.
नाही मुद्दा खरा आहे तुझा, त्याचं बघू काय करायचं ती. तुझं जरा दोन पाच मिनटं बाजूला ठेव. माझ्याकडे ती बंडान शिरी आली ती मगाशी मी रानात वांगी तोडत होतो त्या पिरियडमध्ये.
बर
काय ती काक्या गायब झालाय वाटतं.
काय म्हणताय काका?
काक्या गायब झालाय.
कुठं गायब झाला?
गायब म्हणजे नामो निशाणच नाही या गावात, पंचक्रोशीत कुठंच गावा नाही कोणाला.
बघितलंय का सगळ्यांनी?
सगळी बघते बाबा, आपण काय हल्लो नाही कुठं बघायला अजून.
अहो तानाजीराव असं काय करताय ते?
जाऊ दे मरू दे, बिना औषधाची खरूच गेली त्याच्या आईला.
अहो तसं असतं होय, पण ते काका बघितलं पाहिजे ना. आपल्या गावातला माणूस आहे, महत्वाचा माणूस आहे, आपण सल्ला विचारायचं म्हणले त्यांच्याकडे जातो, हुशार आहे माणूस, बघितलं पाहिजे.
मग ठीक आहे, लोकाला दाखवायला तरी आपल्याला बघावं लागेल ती.
असं काय होणार नाही.
मग आता असंच करावं लागेल ती.
कसं काय असताना पण बघायचं गेलं पाहिजे राव.
जायचं का मग लगेच?
मग तर काय करायचं?
चल
पण काय ही काका गायब झालं, माझं रान राहिलं भरायचं सगळं, काय काय कोणी नसतं कोणाचं, एवढं सगळं झालंय तरी.
होईल ती मिळण्या, बघू काय होईल ती. चल तू पुढं हो.
चला काढा गाडी.
आता मी का तू गाडी आणली?
या कोडक भाऊ बसा जरा बसा.
बाबा बसतोय काय का काकाला हुडकून हुडकून फार कटाळा आला मला तर.
अरे मैंदुळ हात हात पाय दुखायला लागले राव.
कुठे गेला असेल काका काय बाबा, सकाळ सापडला नाही.
हा जाऊ द्या मरू द्या कुठे बी, आता कवर हुडकायचा त्याला तरी.
चांगला माणूस होता अरे बाबा, मला तेवढाच आधार होता.
अरे मस्त सगळं झालं, त्याला हुडकून हुडकून आता माझ्या बोकांडी पार वजं पडलं की त्याचं. रिक्षा पळावल्या तो बघितलं की किती रिक्षा पळावली त्याला हुडकायला.
हो हो पळावले की आपण सगळंच केलं.
मग असं झालं, आयडिया केली आणि डोक्याला ताप झालाय. आता तेल बिल माझ्या बोकांडी पडलं, ते काक्या द्यायचा आहे काय?
नाही ना बरोबर आहे, पण चांगला माणूस आता मला, मी तर माझं पाय ना पाय दुखून आलं, वैताग आला सुचनाच काय अरे मला तर.
बरं जाऊ दे आता मी आता कोड्याक भाऊ काय करतो माहिती आहे का, थांबा मी त्या बंडाला फोन करतो, काय झाले काय नाही ते आपल्याला कळेल.
तुम्ही असं करा की
हा हां म्हणजे घावला आहे का नाही घावला.
चालतंय की.
हां हॅलो, हा बंडा कुठं आहे? काय झालं, घावलं का नाही? बरं एक काम करा, आता आम्ही ते हायस्कूल आहे का नाही, हायस्कूलच्या मागं चिचं झाड आहे ना, त्या झाडाखाली बसलोय, या मग तिथं करू चर्चा मग. हां ठेवू का? ओके ओके. हां झाला आता बंडाला फोन केलाय, बंडा येतोय.
बर येतो म्हणला का?
हा येतो म्हणून.
बघ आता काय पुढं बोला.
काय झालं असेल त्या काक्याचं? लय हुडाकला राव त्याला, दिसानाच.
काय आता देव जाणे बाबा, काय माहिती बाबा.
हा ये बंडा भाऊ ये.
भांडा भाऊ.
गावला का नाही काक्या?
अरे गाव ना गाव पालता घातला, कुठंच गावला नाही मला तर.
बर तो
आणि मी आता मेहुण्याला दोन लाख रुपये देऊन बसलोय आणि काक्या तर गायब आहे.
तू म्हणतो त्या मेहुण्याला पैसे दिले, पण काकाचा काय संबंध आहे ह्याच्यात?
अरे बाब्या, बायकोचा भाव कशापेक्षा मऊ ही तुला काय नवीन सांगायची गरज आहे का?
बरोबर आहे.
हां, मग त्याच्या काकाच्या सांगण्यावर त्याला पैसे दिले मी.
बर
ह्याच्यामुळं मी तुला सांगतोय की तुझ्या डोक्यात घुसा नाही ते विषय.
मग असं झालंय, तुला काक्याने आयडिया दिली म्हण की.
हां हां,
हा आता बज बोंबलत दोन लाख गेलं आणि काक्या गेला,
अहो का हो, म्हणजे बिगर का चुना लावताच पार नग्न म्हणायचं.
हाणली तुमची.
चांगलीच कोड्याक
हा गेला काक्या.
अरे तुम्ही का बसा, अरे जाऊ दे, तुमचा जा झाला तिकडे. मग धरणं तुमचं ऐकून ऐकून वैताग आलाय. ए बाबा पटदिसने बघ बाबा ती काकाचं काय तर मला नको होतं, लाव कोणाला तर फोन.
हे बरं थम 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 ए
हा
तो शिरायला लाव, मी तानाला लावतो.
बरं ठीक आहे चला.
एक तर डोकंदुखी झाली ना काय, माणूस गावचा गाव आहे ना, आणि तुमच्या मध्ये चालले ठेव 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 ठेव.
हॅलो
हा
तानाजीराव,
ए यार बाबा, अरे कधी यायची तुमची माणसं? तिकडे सूर्यबाबाला फोन लावलाय, तांजरावला फोन
अरे कोण आला की शिराय भाऊ इथं.
ठीक आहे शेऱ्या बाबा.
लावलाय.
हे बस,
हो बसा.
तानाजी भेटला का नाही तुला येताना?
नाही कोण भेटला, डायरेक्ट इकडे चालू आहे. तुम्ही झाडाखाली बसलाय म्हणल्यावर.
बरं काय काय झालं?
आता गावात बरं का कुठला अड्डा ठेवला नाही,
येतं काय माहित तानाजी.
बर
हा
कुठला बिअर बार ठेवला नाही.
बर
हा
अरे डोक्यात तर काय पण वाईट विचार आहे, त्यात कुठली विहीर पण ठेवली नाही बघायची.
बघ आता
वाड्याला आणि ह्याला आणि त्याला सगळीकडे शोधलं. आता मी लय कटाळलो बाबा.
आता काय करायचं मग?
आता आपल्याला जितका त्रास होत असेल त्याच्या घरच्यांना किती त्रास होत असेल, हा काय मानसिकता असेल विचार.
आता घरचे तर काय दोन दिवस.
एक बघायचं राहिलं का तो
हा
काय आता मलाच मसन वाटत नाही, वेळ आली, सगळं शोधून बसलोय मी.
मसनवाडा?
काय सांगायचंय तुम्हाला, अवघड काम.
मसनवाडा बघितलं नाही त्यांनी, सगळं बघून आलाय.
मग काय
या तानाजीराव प्रिन्स भैया बसा.
लगा लय ठेप्यात बसलाय.
ए बसा बसा.
हा
काय ठेप्यात आहे?
ए काय तुम्हाला ठेवा लागला कुठं काय?
अरे येईल किती कुठे जातोय तवा. पण बरं का, येता येता मी काय केलं की माझे एक ओळखीचं पोलीस आहेत, पोलीस साहेब आहेत,
बर
बर हा
त्यांना मी फोन केलता. तर त्यांचं बोलण्यातनं असं येतंय की काल संध्याकाळी एक सहा साडेसहा वाजता त्यांना एक डेड बॉडी मिळाली.
असं काय काय
अयो काय कस काय आणि कुठं? हा
ऐकून तर घ्या, डेड बॉडी मिळाली.
बर
डेड बॉडी म्हणजे कळतं का इंग्रजी?
हो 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 हो
मृतदेह सापडलाय, निनावी, माहीत
काय शिकत
बर
नाही, नाव नाही त्याचं, गाव नाही, काय नाही काय नाही. तर मी बी त्यांना मग जसं कसं वर्णन सांगितलं ना, त्याची पांढरी पांढरी केस आहेत, डोळ्याला असा असा चष्मा असतो म्हणलं, हे अशी अशी दाढी असते ना, असं ते.
हा
तानाजीराव जाऊन खात्री करू, उगाच इथं काही रंगवू नका,
हा
काय बी सांगू नका राव, माझं जरा
बघावं लागेल आपल्याला.
अरे खात्री कशाचं फिक्स असते.
ए यार बाबा, हा
अहो छातीत माझं दुखायला लागलं नाही राव, माझा जीवाचा जीव आहे तो, शक्यच नाही
मी सांगतो तसं करा बाबा.
हा
तू लाकडाचं बघ काय,
आता
चालते चालते.
दुसरा कोणतरी असेल ती.
भांड्या
आहे
हा
भांड्या तू सुतळीचं बघ.
सुतळी डालडा
नाही नाही
प्रिन्स तू डालडा ती तसलं रे खोबरं.
अहो तानाजीराव ऐका राव, आधी जाऊ आपण खात्री करू.
नाही तांदळा तसं बोल नका राव, नाही आधी खात्री कर राव.
काय नाही काय नाही, चला तुम्ही, चला चला.
हा, मग त्यात दोन लाखाचं काय?
ह्यांच्या काय जिभेला हाडबीड आहे का नाही का काय?
काय राव हे आता माणूस असतोय कुठं बा?
अरे मी
दोन लाखाचं काय?
आवड
ए शक्यच नाही.
अहो
काय मला काही
हे आपण तर
तानाजीराव ऐका.
आता काय खरं ना काय.
ऐकणारच नाही कोणाचं.
हे बळी आला का इकडे बाई?
हो इकडंच आहे.
बरं ऐक की, मोकळी का गाडी?
हा हो आहे की.
मोकळी ना?
हो
बरं ते हे जी वाकार माहिती का तुला?
गवळ्याची.
गवळ्याची वाकार.
हो आहे की.
हां, ते गवळ्याच्या वाकारीपाशी जा आणि एक सात आठ मन सरपण मी घेऊन ठेवलंय बघ, त्याचं पैसे तर दिलेले आहेत काय, आणि ती फटकऱ्यावर घेऊन ये बरं.
हा बरं. हो हा आणि भाडं?
भाडं देतो का आल्यावर? भाडं कुठं जाते तेव्हा?
बरं जातो, चालतंय जातो जातो.
हां, वरच्या गुरुवारी लगेच भाडं.
हो जातो.
फटकीने जा बरं, माझी देखता जा, गडबड आहे आम्हाला.
हा निघा निघा निघा.
जाऊ दे जाऊ दे पटकन.
कर चालू कर चालू. सरपणाची तर ठेप लागली आता, बरोबर आहे.
हा हा बाकीचं ती घेऊन येतात.
हम्म बघू आता काय येतात.
राव पण तुम्ही हे सगळं नियोजन लावलंय, सरपण आणा, हे आणा, ते आणा, अमका आणा, तमका आणा, हे खरं आहे का?
हा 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 खरंच असणार ना. अरे आपलं शातीर दिमाग आहे.
कसं काय बघा
लाव का एकदा परत साहेबाला फोन लावतो ना. हा साहेब, काय झालं पुढं डेड बॉडीचं तिथल्या? काय सांगताय? आमच्याच गावची? मग आता त्याची बांधाबांधी करून इकडं कसं काय पाठवणार? हॉस्पिटलची माणसं पाठवतात होय? बरं डायरेक्ट स्मशान भूमीतच पाठवा मग. हां, म्हणजे आम्हाला बी चाला यायचं आणि इकडे जायचं कुठाला नको. ठेवा. हा, काय कळलं साहेब?
काय
म्हणलं तुमच्याच गावची जेवढं डेड बॉडी ती, आणि मग येडा का खो.
तो का?
चल बाबा, सरपणाची तर सगळी ठेप लावली मी आता, बरोबर आहे.
हां हां
आता कोणाला काय ते शिकाळा आणायला लावलंय, कोणाला सुतुळ्या, कोणाला खोबरं, काय गुलाल फुलं आमकं तमकं, हां लागेल ते सगळं.
हां हां काय लागेल ते सगळं सांगितलंय.
पण ही काय कुठं गेले ती अजून काय सापडणार आपल्याला, नेमके बघतात का काय?
बर हां मग ते हे यायच्या अगोदर आपण ते सामानाचं नियोजन लावलं पाहिजे.
आपल्याला गेलं पाहिजे. डेड बॉडी जास्त वेळ आपल्याला ठेवायची नाही.
हां
हां, फटकऱ्यावर जाळून मोकळं व्हायचंय त्याला अंत्यसंस्कार करून.
हा चल
यार कुठं रे? हा फिरतोय इकडे तिकडे.
फिरतो इकडे तिकडे आता काय.
ती सुतळी आणायला सांगितलेलं, ते अमुक आणायला सांगितलेलं.
ते जाग्या पोच केलं की पार कधी
हा, सरपणाचं शेवटी मलाच लागा कुठं ना करावं लागला. ती येईल ना टेम्पोत तिथं?
जाग्या पोच केलं सगळं तिथं गेलं गेलं सगळं पोच झालं.
हा आईला
सगळं सामान आणलंय.
आईला ही काक्याच गेला का? आईला हे काक्याला जर कळलं ना, हे आपण सगळे हे जी ही ठेप लावली ती पार जाळायची, ती आपल्याला लय ठोकल राव. हे चल लपावं लागल कुठेतरी.
हे लपा लपा, हे लप, हे लपा लपा.
हे यार पक्की इकडं तानाजीराव, अयो, काक्या तर आलाय, आता कसं काय?
काय आता त्याच्या आईला मोठा कुटाणाच होणार आहे.
करला आपला इथं सगळे जण काय भानगड आहे काय?
आईला शेवटी बघितलंच गाड्या ह्यानी.
आ
लपतोय कुठं लावा काका?
लपत नाही.
कालपासून कुठं तपास आहे?
अहो काय सांगायचं, ते बारामतीला गेलतो बँकेत.
इथं गाव ना गाव शोधून जाम झालो आम्ही सगळं.
काय झालं माहित आहे का, आ, ते प्रिन्स दादाला नव्हतं पैसे द्यायचं आपल्याला आज सकाळी.
हा हो हो
आणि मग म्हणलं आपलं परदेशी जावं, बँकेत पैसे टाकलं होतं ते मॅचचं नाही काय आलेलं ते पंचवीस हजार ते बी बँकेत टाकलं होतं आणि माझे पहिले पैसे बँकेत येतं.
हा हा
आता म्हणलं काय झाले, माझ्या डोक्यात काय नियोजन होतं, तानाजीराव म्हणले ते मी पंचवीस हजार देणार आहे.
काय अवघड आहे हा
आता माझ्याजवळ ते मॅचचं पंचवीस हजार होतं, पण म्हणलं अजून आपल्या त्यात भर टाकायची आहे. मग गेलो बँकेत आणि काय सांगायचे, बँकेत गेलो पैसे काढायला काल दुपारी, आणि कंडिशन झालं तिथं त्यांचा काहीतरी घोटाळा झाला. सकाळ सकाळ कोणीतरी पैसे जास्त नेलं, लाखाचा घोटाळा तिथं झाला बँकेत.
हा होय.
आणि ते साहेब मला पैसे द्यायचं सोडून त्यांचाच कुठाना ते ऑडिट चाललेलं, सकाळपासून पैसे कोणाकोणाला वाटलं ते बघायचं चाललेलं. मला आला कटाळा आलं, म्हणलं आता काय करायचं बसून इथं. मग मी नाईन्टी आणलेली होती, गेलो चला म्हणलं तिथं बँकेच्या बाथरूममध्ये गेलो, म्हणलं तिथं पाणी बिणी घावल. गेलो, पाच वाजलेले होत्या, पाच कंप्लीट. क्वार्टरमध्ये पाणी घेतलं आणि पेलो. बाहेर येऊन बघतोय तर बँकेला टाळा गेले की सगळीच माणसं निघून बँकेतली, मी बसलो आताच अडकून. काय सांगायचं रासाराव जाम झालो ना अन्न पाणी, लय वाईट परिस्थिती झाली. सकाळी जेव्हा बँकेतले माणसं आली तेव्हा दार उघडलं, तेव्हा मी म्हणलं देवाचा देव पावला. मग रासार पट भूक लागलेली आणि मग सकाळ सकाळ बाहेर आलो, त्यांना म्हणलं माझं पैसे द्या पाठदिशी. पैसे घेतलं, हॉटेलमध्ये गेलो, नाश्ता केला आणि <coughs> रिक्षावाल्याकडे गेलो. रिक्षा बी काय गावाना, चला म्हणलं मधनं मधनं आपलं पैसे काय घेतल्यात, आता म्हणलं प्रिन्स दादाकडे जावं त्याला पैसे द्यावं.
राहून दे तुमचा सगळा ती पसारा.
हा
इथं तुम्ही बसला तिकडं बँकेत लॉक होऊन, ही तर रातभर गावात तमाशा सगळा तुमच्या हुडका हुडकीचा.
हा मग आता काय करायचं?
काय अवघड आहे. आणि तुम्हाला काय माहित नाही अजून, इथं तुम्ही नसल्यामुळं ना ह्या तानाजीरावने तुमचं सरपंच त्या मशान वाटत नेऊन टाकले फार.
हा हा माझ काय केली बोंब?
सगळ्या गावात बोंब केली, काका मिळाला आणि काका मिळाला आणि गेला.
आला मला काय माहिती, माझ्या एवढी जीवावर टपले तर पण लागा टपा नाका टपले, पण पर लागा सरपण तयार केली यांनी. ह्यांच्या आईला हे तानाजी रावचे मी तर आणलं.
धरा यांना.
यांच्या.